हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मी तुमचं स्वागत करते थेट मालवणातून, सिंधुदुर्गमधून. आत्ता मी आहे सिंधुदुर्ग किल्ल्यावरती. ते मागं आहे हा सिंधुदुर्ग किल्ला आणि आत्ताच येऊन पोचलो आहे. संध्याकाळी गाडीला बसलेलो, रातभर प्रवास केला. सकाळी उठल्या अजून आंघोळ वगैरे करायची आहे. तर आता आंघोळ वगैरे करून फ्रेश होते आणि नंतर तुम्हाला भेटते. चला तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि हा असा सुंदर असा विहंगम दृश्य पुढे आहे सिंधुदुर्ग किल्ला. आम्ही मध्ये येऊन गेलतो, ते पण आता आणि आलोय. छान वातावरण आहे सकाळचं फ्रेश. आले, हे बघा सिंधुदुर्ग बीचवर आल्या. सकाळचे 7 वाजलेत आणि कोणी जास्त नाही आहे, आम्हीच आहे फक्त. चला.
हे बघा, तर एवढे जण आम्ही ट्रिपला आलोय बघा आता.
हाय, हॅलो. तर हे बघा, हे आता सिंधुदुर्ग किल्ल्यावर निघालोय. पाण्यातला किल्ला आहे आणि आता निघालोय आत, तिकीट काढणार आहे. चला, 7:30 वाजले ते, बघूया आता. चलो, मस्त असा.
हे बघा, तर आत्ता चहा घेतलाय प्यायला, पण चहा काही एवढा खास नाही, मला तर अजिबात म्हणजे अजिबात नाही आवडला. पण सकाळच्या वेळेला चहा लागतोय म्हणून आपला घेतला. तर बघ इथे होता हा चहा आणि हे तिकीटगृह आहे. तर तिकीट काढून निघालोय पुढे.
तर 8:30 वाजले तर 8:30 वाजता हे तिकिटाचं ऑफिस उघडले आणि आता आम्ही निघालोय आतमध्ये.
3 नंबरला गेलो मी. आणि व्हिडिओ कर, कर की व्हिडिओ.
चला आता किल्ल्याच्या आतमध्ये निघालोय आम्ही. भक्कम अशी तटबंदी आहे इथले. आणि बघा,
अरे इधर ही रुकने का प्लान है.
The
मुखी जय हनुमान मंदिर.
मारुती.
चल.
आणि
नाही, गाईड पाहिजे का आपल्याला? गाईड.
नका. हा असा किल्ला आहे. आणि हा आत आलो, हे वरचा भाग असा आहे इथला.
इकडे ये ना सगळे. इकडे चल परत, सगळे इकडे गेले, या लवकर लवकर, पटपट बघायचंय आपल्याला सगळं.
चल.
तासभर आहे. तू किती जर गडबड केलीस तर तासात झाल्याशिवाय ती येत नाही.
हे बघा, इथे किल्ल्यात आत फिरण्यासाठी एंट्री फी 5 रुपये आहे. इथे द्यायचं आणि मग आत जायचं. बघा, बोटीने इथेपर्यंत याचे 100 घेतले. इथनं एंट्री फी 5 रुपये घेतली आणि इथेच ते 10 रुपयांनी एक्स्ट्रा घेतले ते तर ह्याचं बघायला. आणि इथे बघा, हे खाया पियाचं सगळं आहे, पण मुलकाचं महाग आहे की डबल डबल टिबल रेट लावलेत खरं. इथे काय घेण्याचं सोयीस्कर सुद्धा नाही आहे.
म्युझियम.
त्यामुळे आपण खाऊन पिऊनच तुम्ही येताना. आणि ते म्युझियम आहे, त्याच्यासाठी 10 रुपये वेगळे आकारतात बघा. म्हणजे प्रत्येक गोष्टीचे ह्यांनी वेगळे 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 पैसे घेतात.
कुठे काय काय ते दिले?
छत्रपती शिवाजी.
कॅमेरा तेवढा हे कर. आता मोबाईल.
फिरत फिरत सगळे. ए, इकडे इकडे फिरते तिकडे. आता आत जाऊ नका, खाऊ टाका किती.
कसली हत्यार आहे ना?
दुर्बीण आणि होकायंत्र, शिवकालीन कुलुपे, लॉक, परशु कुऱ्हाड, भाले, खंजीर, कट्यार,
त्यावेळेला क्रेन. गोळा फेकायला. त्यावेळेला क्रेन.
क्रेन, कर्ण, म्युझिक इन्स्ट्रुमेंट करणं, तुळजा. चला. वाघनखे, शिवकालीन भांडी, सरदारांच्या पगड्या, ढाल, तलवार, ढाल, विटा, तलवार.
पालखीच काढलं, पालखी
काढला की मग अशी पालखीचा.
तू काढतेस का?
नाही काढ.
काढ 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 आपण फक्त बटन दाबा.
नाही मला काही.
लोणची आगऱ्यांची गुलाब, मीर दौलत, तोफखाना, तोफ, गोळी, देवघरातील पूजेचे साहित्य.
घंटा देवघरातील पूर्वी.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. जुना नगारा.
विहीर आहे.
चालतंय की आत गेलं तर त्याला काय.
तर कुठं दिसत्या शिवाने, कुठनं दिसत्या खाली उतरून?
हे श्री शंभू महादेवचे
एका तासाचं ध्यान ठेवा ना आणि पैसे घालायला लागते.
नाही, पैसे नाही घालायला लागत नाही.
ते लवकर यासाठी तिथे म्हणतात.
पाया पडून.
हिरा आहे बर का आपण खाली.
सिद्धेश वागून बघशील ना? विहीर आहे. या इकडे ये, इकडे ये, इकडे उलट जायचं नसतं, इकडे ये. करायचं नको.
एवढ्या समुद्रात खाऱ्या पाण्यात पण गोड्या पाण्याच्या विहिरी सापडणं म्हणजे किती विशेष आहे ना. इथे 2-4 गोड्या पाण्याच्या विहिरी पण आहेत बघा.
गोड पाणी
हो काय.
गोड विहीर म्हणजे मग खारी विहीर असेल, खारे पाणी असेल, ती गोड असेल, ही खारं असेल.
आणि इथे आहे हे तुळजाभवानीचं मंदिर, याला अवश्य भेट द्या. पण आत मी काही शूटिंग केलेलं नाही आहे, त्यामुळे आतलं काही नाही आहे.
विजयस्तंभाजवळ आलोय बघा, झेंडावंदन करते तिथं.
हे बघा आता सिंधुदुर्गातलं दर्शन झालं, सगळं किल्ला बघून झाला आणि आम्ही थेट आता तारकर्ली बीचवर आलोय बघा. इथे आंघोळ वगैरे समुद्रात आता थोडा वेळ पाण्यात खेळणार आणि नंतर आंघोळ वगैरे करणार आहे आता. चला तर आता मस्तपैकी एन्जॉय करून घेते आता. चलो, कसं छान निवांत समुद्रकिनारा आहे, खूप मस्त. जास्त गर्दी नव्हती, थोडी थोडीच होती, पण खूप म्हणजे खूप भारी वाटते बघा इथे. आणि नंतर इथून आंघोळ वगैरे करून झाली आणि आलोय आता रॉक गार्डनजवळ. आता रॉक गार्डनपाशी फिरणार निवांत. आणि चला तर तुम्हाला पण दाखवते, हे आहे रॉक गार्डन बघा.
अरे काय बसायला आला का इथे?
पाणी पण नाही, बाटली आणि.
I love Malvan.
तर ही अशी होती मालवण ट्रिप. तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला कमेंटद्वारे कळवा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला नंतर बाय.